तीन पॉईंट चार सेंटीमीटर त्रिज्येचं वर्तुळ काढायचं. त्रिज्या वर्तुळ कंपासमध्ये अचूक घ्या. तीन पॉईंट चार सेंटीमीटर त्रिज्येचं वर्तुळ काढल्यानंतर अंदाजे काढायचं नाही. तीन पॉईंट चार सेंटीमीटर त्रिज्येचं वर्तुळ काढल्यानंतर त्यावरती पी बिंदू घ्यायला सांगितलंय. काही वेळेला कोणत्याही त्रिज्येचं वर्तुळ असतं, कोणताही बिंदू घ्या असंही असतं. आपण त्रिज्या घेतलेली आहे तीन पॉईंट चार सेंटीमीटर. वर्तुळ केंद्राचा वापर अजिबात करायचा नाही. मग काय करायचं? वर्तुळ केंद्राचा वापर करायचा. वर्तुळ केंद्राचा वापर करून ओपी जोडून पुढे वाढवून आपण स्पर्शिका त्या बिंदून काढल्या. यासाठी पुन्हा दोन बिंदू घ्यायचे. समजा ए आणि बी हे दोन बिंदू घेतले. पुढे बघा, पी सोडून मी काय सांगितलं तुम्हाला? ए आणि बी दोन बिंदू घेतले, त्रिकोण तयार केला. त्रिकोण तयार केल्यानंतर आपल्याला पी बिंदूतून स्पर्शिका काढायची. समजा तुम्हाला स्पर्शिका अशी काढायची असेल, अशी स्पर्शिका काढायची असेल, तर हा कोन आहे की नाही तयार होणार? हा कोन, हा कोन या कोनाच्या आत आहे का? बघा, हा आंतरलिखित कोन आहे, त्याच्यात आंतरखंडित कंस आहे का? हा बी ए पी या कोनाच्या आत हा कंस आहे का? आणि बी पी, इथं समजा मी एम म्हटलं, बी पी एम स्पर्शिका छेदिका प्रमेयामध्ये पण आत कंस आहे का? म्हणजे याचा अर्थ आपल्याला ए कोनाजवळचा कोन एकरूप कोन पी जवळ काढायचा. काय सांगितलं? पी ए पी या कोनाला एकरूप कोन पी जवळ काढायचा आहे. आता आपण रचना केली त्या पद्धतीनं. चला, ए केंद्र घ्यायचा, याच्या दोन्ही भुजावरती खुणा करायच्या. काय केलं? पी ए पी या कोनाला एकरूप कोन पी जवळ काढायचा आहे, म्हणून ए बी आणि ए पी या दोन्ही भुजावरती खुणा केले. उचलायचं, पी जवळ ठेवायचं आहे. हा शिरोबिंदू पी जवळ ठेवायचा आहे. पी जवळ जो कोन तयार करायचा आहे त्याची एक बाजू बी पी तयार आहे आणि दुसरी बाजू असणार आहे ती स्पर्शिका आहे. म्हणून पी केंद्र घेऊन या बाजूपासून चाप मारायचा. हा चाप कसा मारला? ज्या अंतरानं खुणा केले त्या अंतरानं. ओके, पुन्हा दोन खुणामधलं अंतर घ्यायचं. या दोन खुणामधलं अंतर इथून टाकायचं. या दोन खुणामधलं अंतर इथं मिळाला हा चाप, हा छेदनबिंदू आणि ए जोडायचा आणि पाठीमागं वाढवायचं. वर्तुळ केंद्राचा वापर केला का आपण? नाही. वर्तुळ केंद्राचा वापर न करता पी बिंदूतून स्पर्शिका काढली. एकांतर एकांतर खंडाच्या नियमानुसार, गुणधर्मानुसार, प्रमेयानुसार हा कोन आणि हा कोन एकरूप आहेत, म्हणून या कोनाला एकरूप कोन इथं काढलेला आहे. ही स्पर्शिके रचना, स्पर्शिकेची रचना अशी आहे.